हाय,
बाहुबली हाय.
इकडे बघ काय चालू आहे. आणि यांना
बाहुबली, बाहुबली हाय.
भाऊ
भाऊ पूर्ण श्रद्धांजली.
तर हे बघा, मी काहीतरी बनवते आज. बनवते म्हणजे आज मी
प्रेम दादा आणि आम्ही खेळतोय. खेळायचं का?
सुक्कं चिकन बनवते. आणि चिकन घेतले मी इथं शिजून आणि चिकन आणि डोसे बनवणार आहे मी आज.
हा,
आम्ही डोसे आणि चिकन खाणार आहे, म्हणजे लय भारी लागते याच्या संग बरं का रेसिपी. तर मस्त मी सुक्कं चिकन करते आणि इकडे एक तवा ठेवला आहे डोसे बनवण्यासाठी. तर तवा पण गरम झाला आहे आणि मला पिल्लूला जेवण बी चारायचं आहे. आणि आपलं रोजचंच घरानं फोन धरायला, कॅमेरा धरायला कोणी राहत नाही, त्याच्यामुळे मला स्वतःला धरावं लागतं. इकडे साहेब बसेले पण धरत नाहीत ते.
एक माझा एक कोणचं नाव रुपेश रे एक पाहिजे दाखव बरं मला.
मानावरा राहतोय ना, कोणचा राहू का नाही राहू, मला माझ्या नवऱ्याची गॅरंटी ना, ते दोन वाजेला पण उपाशी राहू शकतोय.
भूक लागली जरा, काय करावं आता, चलत नाही ना.
काय चालत नाही, पाय आहे, रस्ता आहे, पाय आहे, इकून जायचं या रस्त्याने असं.
आम्हाला भूक लागली. कधी तुमचे पराठे का काय म्हणले ते डोसे?
चला, अर्जो डोसे आवडते तुम्हाला?
हा, डोसे आवडता माझा पदार्थ आहे.
आवडतं का तुम्हाला?
हा, मस्त आवड आवडली.
त्या दिवशी फर्स्ट टाइम खाऊ घातले होते ना, आवडते ना? आणि महाराज इकडे जेवून बसलेले, तर महाराजचं काही
तुझा तू काय खाल्लं रे आज? हम्म पिऊ, मॉर्निंगला काय खाल्लं तू?
आणि इथलं आणि आमचं चिटूर इथलं हसतंय हो तुम्हाला. हे बघा, प्लीज पि पिल्लू हसलंय आणि हसायच्या मध्ये तुम्हाला सांगलंय त्यांनी सबस्क्राईब करा, है ना पिल्लू? चिक्कू तसं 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 मला जेवण चारायचं, तुम्ही थोडी पण मदत करत नाही म्हणतो उपाशी मी बराच वेळचा.
अरे कधी आहे तुझा बेत ते? अहो मला सकाळी तिथं ब्रेकफास्ट भेटतो.
अहो ते काम आहे, इथं काम नाही, इथं नसते घरी ब्रेकफास्ट आणि बेसफाट, इथं काही नाही, इथं जेवण मुश्किल आहे.
इथे ब्रेकफास्ट बेस्ट काहीच नाही. पोरं तिथं सर सर म्हणते, सर काय आणू, सर काय आणू.
तर आपण याला रसाने बनवणार आहे डायरेक्ट.
हे सुक्क आहे डायरेक्ट.
हो, मस्त डायरेक्ट सुक्क, रसा नाही काहीच नाही याला आता.
खरं अर्धा किलोमीटर तितकंच आलं.
हा, आणि बघा आता यांच्या डोळ्यासमोर आहे. आणि बघ
एकटाच खाईन मी, दोनशेच घेतच पुरलं होतं राव.
अजून हे काय म्हणतील मला, म्हणतात की चिकन मी इतकं आणतो, माझ्याकडे करा चिकन मी इतकं आणतो, चिकन होतं काय, चिकन होतं काय. आता त्यांना समजेल चिकन होतं काय तर. तर हे बघा,
शिजल्यावर थोडं थोडं वाटतं ते.
आणि मला बोलते मला हे पीस देत नाही, हड्डीचे पीस देत नाही. ओके बस हो का ना.
बस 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 बस.
तर आम्हाला आता असं सुकंच खायचंय, पण तरी पण झालाय थोडासा रस्सा. आणि हे बघा मी करते आता डोसे.
डोसे ते तवा केवढा म्हणले तुझ्या?
तवाले मागे बाबा.
केवढा तवा आहे तो? त्याच्यावर खरं अंड्याची पोळी बरी होईल का?
हो,
एक पाहिजे करू
होतीच भारी.
असं करते का?
हो,
अरे ते मला वरून डॅमेज देतोय.
जरासं एक मिनिट.
मॅच क्राफ्ट मॅच खेळू का मला?
ते बघा आपले डोसे.
तुला खेळता येत नाही काय ऑनलाईन? हा, कोण खेळणार बराबर?
आणि याच्यावर थोडंसं मी पिल्लूला जेवण चारते.
माहिती आमच्या
बनिता का तुम्ही? नुसतं असं टाकायचं.
नाही बाबा, मला म्हणले
आता मग मला पिल्लूला जेवण चारायचंय.
थंड नाही आला म्हणते.
दादा.
ते बघा आपलं सुक्क चिकन,
अरे नीट गेलो.
चिकन पाकच झालं. एक मिनिट इकडे या. मग दोन्ही पण आता जाम झाले आता.
अरे मग तोंड खवण होय बाई.
नाही ना, मीठ ओके का बा? कसं आहे मीठ गीट ओके ना?
हा, ओके. Okay okay.
काही गरज नाही टाकायची.
नाही नाही.
तर बस मी याच्यावर फक्त आता कोथिंबीर टाकणार आहे चिरून मस्त बारीक. आणि मस्त आम्ही आता असं चिकन खातो.
तीन रुपये चालून घे.
पिल्लूला पहिलं चारून घेते आणि मग बाकीचे मी आता हे म्हणजे गरम गरम डोसे बनवते आणि गरम गरम जेवण पण करू आम्ही. तर डोसे असे कडक मस्त झाले पाहिजे. आणि मी पिल्लूसाठी आळणी रसा ठेवलाय आणि इकडं पिल्लूचं जेवण. तर बघते पिल्लूचं जेवण थंड झाले का बघा. माझ्या मागं किती काम असते लो बाई.
तर हाय फ्रेंड, तर बघा आता आमचे डोसे फायनली रेडी झाले आहेत आणि मला तर डोसे वाटतं खूप चांगले झाले असतील. आणि आता ते घेऊन येते आणि भूक तर इतकी लागली आहे. टाईम बघा एक वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि मला जायचे बघा आजचे दिवस. आज एक आमचे मॅनेजर सुट्टीवर होते, तर तिथं काउंटरवर कोण नव्हतं, तर मला तीनची ड्युटी दिलेली आहे. आज मला तीन ते साडे अकरा आहे, त्याच्यामुळे मी आज तीनला चाललो. पिऊ काय झालं तुला हसायला? तर मी आता आम्ही आता हे बघा ताट रेडी झालेलं आहे. ताट तर खूप छान दिसतंय. वाव, हे बघा ताट
तर बघा तुम्हाला दिसतंय का चिकन?
चिकन.
आणि तुम्ही सगळे यांचे पीस मोजा, हे आम्हाला नंतर लय भांडतेत.
हम्म
कसं आहे बघा, साहेबाला पाकाचं करतेत. कसं झालं जेवण? मस्त, एक नंबर.
एक नंबर. हम्म.
आणि सगळे पाकाचे पीस दिलेत मस्त मस्त. तरी पण साहेब मला नंतर म्हणते की कारू मी शंभरचा आणतोय. चला साहेब जेवतेत आणि मी पण मला जेवण वाढून आणते.
हम्म.
डोशाचा तवा घेतला, फायदा नाही झाला का नाही?
हम्म.
मी खाते आता शिळा वरण भात. गरम डोसा घ्या. अरे आ थंडे राहू द्या, मी खाते. नाही पिवला नाही आवडत ते बटर लावून.
नाही आपल्याला
जाऊ द्या, ते बटर आतमध्ये आहे.
तर तिकडं होते डोसे रेडी. तर मला पण आता डोसे पाहून भूक लागली आणि चला आपण जेवण करू. साहेबांनी पाणी सुद्धा घेतलं नाही आज.
पण मन प्रसन्न झालं,
झालं का साहेब? बघा थंडे कसं वाटलं
बरं वाटलं, आत्मा शांत झाली.
<laughs> असं जेवायला?
हम्म
तर मी खाते आता शिळ वरण, ए शिळ शिळ वरण आणि शिळा भात रात्रीचा.
हम्म
आणि साहेबाचंही चाललंय. कांदा गिंदा घ्या मस्त.
जास्त बस
भाजी काही झाली एकच नंबर.
लय भारी आहे.
भाजी भाकर तर रोजच खातो, पण असं खायला एक मज्जा आहे.
हम्म काय काय नवीन बेत पाहिजे ना.
नवीन नवीन काहीतरी
आता एक दिवस पाऊस पडला का तर भजे खाऊ, कांदा भजी.
भजे, कांदा भजे नाही तर घोसाळे भजे.
हा बस आहे बस आहे. चला मग मी पण पोटभर जेवतो, तुम्ही पण जेवा. आणि पावसाळ्यात काहीतरी विचार करा आता काय नवीन खायचा आमसारखा.
जरा गरम. हं. तर चला मी पण जेवते. चलो बाय, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये आणि दुसरा ब्लॉग करू. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला आमच्या पिल्ल्याचं तोंड पाहून फॉलो करा. हा ना मा, फॉलो करा चॅनलला म्हणा मामा हो फॉलो करा, मामा मामी फॉलो करा. चलो बाय.